अ, सरवडी जिल्हा परिषद गटाच्या माध्यमातून जो अपक्ष उमेदवार आहेत स्वर्णा ज्ञानेश्वर वाकडे, ते अतिशय मोठ्या उत्साहानं जनता स्वतः त्यांचा प्रचार करत आहे आणि जनता त्यांच्या पाठीमागे जनाशीर्वाद देण्यासाठी उभी आहे. काय सांगाल वाकडे साहेब, प्रचार तुम्ही करताय, आताच बातमी कळाली की आम्हाला की भारतीय जनता पार्टीकडून तुम्हाला निलंबित करण्यात आलं असं पत्र व्हायरल झालंय. ही पूर्ण जी यंत्रणा तुम्ही लावलेली आहे, लोक तुम्ही जे पाठबळ तुम्हाला मिळतंय, प्रतिसाद मिळतंय, पुढील काळात कशा पद्धतीने राहील? कारण सात तारखेला मतदान आहे.
आपण पार्टीने तिकीट डावले हे सत्य आहे, परंतु जनता तिकीट देणारे आजचं वातावरण बघा, जनतेचा आक्रोश आहे की असा एवढा मेहनत घेतलेल्या माणसाला पार्टीने डावल्यामुळं हा स्फोट झाला आहे आणि जनता सात तारखेला मतदानरूपी आशीर्वाद देऊन जनते जनता तिकीट देऊन दाखवणार आहे ह्या पार्टीला. तर माझी विनंती आहे की येणारा काळ आपण विचारलात काय करणार आहात. पाच वर्षामध्ये या जिल्हा परिषद सरवडी सर्कलमधले एकही रस्ता शेतरस्ता इतका आहे आता सध्या चिखलमय रस्ते आहेत. हा रस्त्याचं काम मी एकच फोकस आहे की रस्ता कुठलाही या मतदारसंघात या सरवडी सर्कलमध्ये जिल्ह्यात एक वेगळं मॉडेल, कारण जिल्ह्यामध्ये हे सरवडी सर्कलचं नाव गाजतंय की अपक्ष उमेदवार निवडून यायचं वा वारं हा चौकडच आहे, त्याचं जिल्ह्यात एक वेगळं मॉडेल आपण दाखवलं पाहिजेत. कारण एवढ्या बलाढ्य दोन पक्ष पुढे आहेत, त्यामध्ये अपक्षाला निवडून दिल्यानंतर माझी मोठी जबाबदारी आहे की जिल्ह्यामध्ये या लातूर ही सरवडी सर्कल एक वेगळं मॉडेल दिसल. सगळ्या कुठलाही रस्ता ह्या या सरवडी सर्कलमध्ये चिखलमय दिसणार नाही. सगळे रस्ते शेतरस्ते असतील, अंतर्गत रस्ता असतील, सगळ्यापेक्षा आपलं का काहीतरी काम वेगळं दिसल असं मी या प्रसंगी सांगतो. नाही, पक्षातून निलंबित पत्र आलेलं आहे, मी बी फेसबुक व्हॉट्सअपवर बघितलो, पण तो आता विषय राहील नाही. स्वतःहूनच आपण हा चुकीचा निर्णय दिसला की आपण एवढं कष्ट करून नव्वद टक्के मार्क घेणारा विद्यार्थ्याला ॲडमिशन न देता यापेक्षा कमी मार्क चाळीस पन्नास टक्क्याला ॲडमिशन घेणाऱ्याला मार्क मिळाल्यामुळं पक्षात न्याय नाही, सगळं जनता सांगलेली आहे आणि जनतेनं ठरवलं आहे की पार्टीने तिकीट दिली नाही, बरं आपण तिकीट देऊन द्यायचं ठरवून हे चालू आहे की पार्टी जनतेनं सांगितलं की तुम्ही फॉर्म काढायचा नाही, विड्रॉल करू नका फॉर्म, तुम्ही फॉर्म ठेवा, तुमची परिस्थिती हालाकीची आहे ही आम्हाला माहीत आहे, आम्हाला कोणालाही पैशाची गरज नाही. आता सध्या एवढी यंत्रणा आहे, सगळे स्वतः स्वखर्चानं सोबत आहेत, कुठलेही कसले एक रुपयाचे मला आजपर्यंत तुम्ही कुठेही माझी चौकशी करा, कसलीच आपल्याकडे प्रॉपर्टी नाही. फक्त एक गरीब सामान्य कार्यकर्त्यावर अन्याय झाला, पार्टीनं अन्याय केले आहे आणि ह्या या माणसाला आपण न्याय दिला पाहिजेत म्हणून सर्व माझे मायबाप जनता माझ्यासोबत ताकदीनं माझ्या पाठीमागे उभा आहे. ही आताचं चित्र आपण बघितलं, यापेक्षा अजून पुढील दोन दिवस बघावं लागेल आणि आपल्याला खरंच धक्का बसेल सात तारखेला की खरंच जनता कोणाच्या मागं आहे. शंभर टक्के खरं आहे. एक महिन्यात आता जोडायचं, आता निवडणूक झाली की पुन्हा चार वर्षाचा वेळ आहे आपणाला, सध्याचा टाइम जिंकायचा आहे.
अच्छा, विधानसभेला वेळ आहे.
एवढं जरी जाणीव राहिली असती तर पहिले शिरशीला जोडलीच नसते ना. तुम्हाला एवढी जाणीव जरी राहिली असती तुम्ही शिरशीला जोडलं नसतो. पहिलं माहित नव्हतं का दहा किलोमीटर ही गाव आहे, ही या गावाला चाळीस किलोमीटर जावं लागेल, ही अभ्यास नव्हता का? सगळा अभ्यास करून केलेला आहे.
मी काय पाकिस्तानला जोडत आहे का म्हणलेलं वाक्य तिथं ऐका तुम्ही. तुम्हाला शिर्शीला जोडलं म्हणजे काय झालं? बरेचसे माणसं कार्यकर्ते विचारायला गेले ते, साहेब आम्हाला दहा किलोमीटर निलंगा जवळ आहे, आम्ही आम्हाला शिर्शीला जोडू नका असा आग्रह करून सुद्धा त्यांना उत्तर मिळालं, तुम्ही आज बी जीवरीमध्ये जावा, ह्या गावात चार पाच गावात फिरा, शिर्शी काय पाकिस्तानमध्ये दिसते का तुम्हाला? काय फरक पडणार आहे? ती शिर्शीचे लोक निलंग्याला आले ना आतापर्यंत चाळीस किलोमीटर, मग तुम्ही जायला काय अडचण आहे तुम्हाला? हा उत्तर मिळालेला आहे, पूर्ण ती रेकॉर्ड आहे. अजून माझी विनंती आहे, आपण जनतेला फसू नये. असं एक महिन्यात काहीच होणार नाही. आम्ही शब्द दिलोय, आपले आपण निवडून आल्यानंतर एक मोठं जन आंदोलन करावं लागेल. कारण आम्हाला जितक्या लोकांना तिथं कोकळगाव, तिच्यामध्ये मुदगड आहे, सांगवी आहे, जीवरी आहे, बामणी आहे, माळेगाव आहे, मदनसुरी, बरेच गाव आहेत. आम्ही सगळे गाव निलंग्याला जोडल्याशिवाय थांबणार नाही. असं चार दोन गावांना काही होणार नाही. आम्हाला बरंच काही ज्या गो- ज्या इतकी काही अडचण होणार आहे. चाळीस किलोमीटर अंतर यायला दीड तास लागलेला आहे. रस्ते कसले आहेत? निलंग्याला जायचं झालं तर तास दीड तास लागतोय. आमचं तीस मिनिटाचं रनिंग आहे. लातूरला चालले माणूस टायमावर, बरं शिर्शीला येणार गेले, निलंग्याला जाणार गेले, अ- असले चाळणी झाल्या रस्त्याची. आणि त्या रस्त्याचा जो दहा पंधरा किलोमीटरवर जो अ, अ, तालुका राहायचा आमचा, उलट चाळीस किलोमीटर जावं लागलेलं आहे. मोठी खंत आहे आमची.
अपक्षांना लावली वाट आणि अनेक पक्षाची जे उमेदवार आहेत ते आता संभ्रमात आहेत, नेमकं काय करायचं, या पक्षांना कसं आवरायचं किंवा या पक्षाला कसं अ, विनवणी करायची. मात्र आता मला समजलेली बातमी अशी आहे की अ, सरवडी जिल्हा परिषद गटाच्या माध्यमातून जो अपक्ष उमेदवार आहेत स्वर्णा ज्ञानेश्वर वाकडे, ते अतिशय मोठ्या उत्साहानं जनता स्वतः त्यांचा प्रचार करत आहे आणि जनता त्यांच्या पाठीमागे जनाशीर्वाद देण्यासाठी उभी आहे. आणि आज आपण हसोरी गावामध्ये आलो. ह्या हसोरी गावामध्ये अ, इथं लो- लोकांशी संवाद साधणं, गाठीभेटी घेणं सुरू आहे. शेवटचा टप्पा आहे, सात तारखेला मतदान आहे आणि उन्हाळ्याचा दिवस आता जवळ आहेत आणि एअर कंडिशनर त्यांनी घेऊन फिरले आहेत. ते चिन्ह आहे का तुमचं?
हो.
आता थेट आपण चर्चा करूया, नेमकं कशा पद्धतीचं या ठिकाणी ते प्रचार करत आहेत, लोकांचा प्रचार कसा आहे, काय सांगाल वाकडे साहेब? प्रचार तुम्ही करताय, आताच बातमी कळाली की आम्हाला की भारतीय जनता पार्टीकडून तुम्हाला निलंबित करण्यात आलं असं पत्र व्हायरल झालंय. ही पूर्ण जी यंत्रणा तुम्ही लावलेली आहे, लोक तुम्ही जे पाठबळ तुम्हाला मिळतंय, प्रतिसाद मिळतंय, पुढील काळात कशा पद्धतीने राहील? कारण सात तारखेला मतदान आहे.
आपण पार्टीने तिकीट डावले हे सत्य आहे, परंतु जनता तिकीट देणारे आजचं वातावरण बघा. जनतेचा आक्रोश आहे की असा एवढा मेहनत घेतलेल्या माणसाला पार्टीने डावल्यामुळं हा स्फोट झाला आहे. आणि जनता सात तारखेला मतदानरूपी आशीर्वाद देऊन जनते जनता तिकीट देऊन दाखवणार आहे ह्या पार्टीला. तर माझी विनंती आहे, की येणारा काळ आपण विचारलात काय करणार आहात. पाच वर्षामध्ये या जिल्हा परिषद सरवडी सर्कलमधले एकही रस्ता शेतरस्ता इतका आहे आता सध्या चिखलमय रस्ते आहेत. हा रस्त्याचं काम मी एकच फोकस आहे की रस्ता कुठलाही या मतदारसंघात या सरवडी सर्कलमध्ये जिल्ह्यात एक वेगळं मॉडेल, कारण जिल्ह्यामध्ये हे सरवडी सर्कलचं नाव गाजतंय की अपक्ष उमेदवार निवडून यायचं वा वारं हा चौकडच आहे, त्याचं जिल्ह्यात एक वेगळं मॉडेल आपण दाखवलं पाहिजेत. कारण एवढ्या बलाढ्य दोन पक्ष पुढे आहेत, त्यामध्ये अपक्षाला निवडून दिल्यानंतर माझी मोठी जबाबदारी आहे की जिल्ह्यामध्ये या लातूर ही सरवडी सर्कल एक वेगळं मॉडेल दिसल. सगळ्या कुठलाही रस्ता ह्या या सरवडी सर्कलमध्ये चिखलमय दिसणार नाही. सगळे रस्ते शेतरस्ते असतील, अंतर्गत रस्ता असतील, सगळ्यापेक्षा आपलं का काहीतरी काम वेगळं दिसल असं मी या प्रसंगी सांगतो.
वाकडे, मला एक गोष्ट सांगा, तुम्ही भारतीय जनता पार्टीचे अत्यंत विश्वासू होतो, आमदार अभिमन्यू पवार यांचे अत्यंत निकटवर्ती होतो, निर्व्यसनी आहात, एकवचनी आहात, लोकांसोबत तुमचं चांगलं वावर आहे, लोकांसोबत संपर्क चांगला आहे. अशा वेळी तुम्हाला डावलणं आणि शेवट टप्प्यामध्ये निलंबित करायचं पत्र अनेक ठिकाणी बोललं जातं. हे सगळं चित्र जनता पाठीमागे असल्यामुळं तुम्हाला ही बळ प्राप्त होतं.
नाही, पक्षातून निलंबित पत्र आलेलं आहे, मी बी फेसबुक व्हॉट्सअपवर बघितलो, पण तो आता विषय राहील नाही. स्वतःहूनच आपण हा चुकीचा निर्णय दिसला की आपण एवढं कष्ट करून नव्वद टक्के मार्क घेणारा विद्यार्थ्याला ॲडमिशन न देता यापेक्षा कमी मार्क चाळीस पन्नास टक्क्याला ॲडमिशन घेणाऱ्याला मार्क मिळाल्यामुळं पक्षात न्याय नाही, सगळं जनता सांगलेली आहे. आणि जनतेनं ठरवलं आहे की पार्टीने तिकीट दिली बरं आपण तिकीट देऊन द्यायचं ठरवून हे चालू आहे की पार्टी जनतेनं सांगितलं की तुम्ही फॉर्म काढायचा नाही, विड्रॉल करू नका फॉर्म, तुम्ही फॉर्म ठेवा, तुमची परिस्थिती हालाकीची आहे ही आम्हाला माहीत आहे, आम्हाला कोणालाही पैशाची गरज नाही. आता सध्या एवढी यंत्रणा आहे, सगळे स्वतः स्वखर्चानं सोबत आहेत. कुठलेही कसले एक रुपयाचे मला आजपर्यंत तुम्ही कुठेही माझी चौकशी करा, कसलीच आपल्याकडे प्रॉपर्टी नाही. फक्त एक गरीब सामान्य कार्यकर्त्यावर अन्याय झाला, पार्टीनं अन्याय केले आहे आणि ह्या या माणसाला आपण न्याय दिला पाहिजेत म्हणून सर्व माझे मायबाप जनता माझ्यासोबत ताकदीनं माझ्या पाठीमागे उभा आहे. ही आताचं चित्र आपण बघितलं, यापेक्षा अजून पुढील दोन दिवस बघावं लागेल आणि आपल्याला खरंच धक्का बसेल सात तारखेला की खरंच जनता कोणाच्या मागं आहे.
मला सांगा, सांगवी असेल, जेवरी असेल, मदनसुरी असेल, शिंगणाळ असेल, हे जे सहा गावं आहेत, अजून दोन तीन गावं ॲड करून ह्या गावं निलंग्याला न जोडल्यामुळे आक्रोश होता, नाराज येतं. कालचा मी व्हिडिओ पाहिलं, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या तोंडातून त्यांनी बोलायला लावले की एक महिन्याच्या आत आम्ही ही गावं निलंग्याला जोडू. स्वतः आमदारांना येऊन सांगावं लागलं, विधानसभेलाही सांगितले होते. मग आता आम्ही स जेवरीला सांगवीला गेलो होतो, ते असं म्हणत की आमदार पुन्हा कोपऱ्याला गूळ लावण्याचा प्रयत्न करत आहेत. तुम्ही काय सांगाल?
शंभर टक्के खरं आहे. एक महिन्यात आता जोडायचं, आता निवडणूक झाली की पुन्हा चार वर्षाचा वेळ आहे आपणाला, सध्याचा टाइम जिंकायचा आहे.
अच्छा, विधानसभेला वेळेच्या
एवढं जरी जाणीव राहिली असती तर पहिले शिरशीला जोडलीच नसते ना. तुम्हाला एवढी जाणीव जरी राहिली असती तुम्ही शिरशीला जोडलं नसतं. पहिलं माहित नव्हतं का दहा किलोमीटर ही गाव आहेत, ही या गावाला चाळीस किलोमीटर जावं लागेल, ही अभ्यास नव्हता का? सगळा अभ्यास करून केलेला आहे. मी काय पाकिस्तानला जोडत आहे का म्हणलेला वाक्य तिथं ऐका तुम्ही. तुम्हाला शिरशीला जोडलं म्हणजे काय झालं? बरेचसे माणसं कार्यकर्ते विचारायला गेले ते, साहेब आम्हाला दहा किलोमीटर नेलं का जवळ आहे, आम्ही आम्हाला शिरशीला जोडू नका, असा आग्रह करून सुद्धा त्यांना उत्तर मिळालं. तुम्ही आज बी जीवरीमध्ये जावा, ह्या गावात चार पाच गावात फिरा, शिर्शी काही पाकिस्तानमध्ये दिसते का तुम्हाला? काय फरक पडणार आहे? ती शिर्शीचे लोक निलंग्याला आले ना आतापर्यंत चाळीस किलोमीटर, मग तुम्ही जायला काय अडचण आहे तुम्हाला? हा उत्तर मिळालेला आहे, पूर्ण ती रेकॉर्ड आहे अजून. माझी विनंती आहे आपण जनतेला फसू नये, असं एक महिन्यात काहीच होणार नाही. आम्ही शब्द दिलोय, आपले आपण निवडून आल्यानंतर एक मोठं जन आंदोलन करावं लागेल. कारण आम्हाला जितक्या लोकांना तिथं कोकळगाव तिच्यामध्ये मुदगड आहे, सांगवी आहे, जीवरी आहे, बामणी आहे, माळेगाव आहे, मदनसुरी, बरेच गाव आहेत.
उन्हाळा आहे.
आम्ही सगळे गाव निलंग्याला जोडल्याशिवाय थांबणार नाही. असं चार दोन गावांना काही होणार नाही. आम्हाला बरंच काही ज्या ज्या इतकी काही अडचण होणार आहे. चाळीस किलोमीटर अंतर याला दीड तास लागलेला आहे. रस्ते कसले आहेत? निलंग्याला जायचं तर तास दीड तास लागतोय. आमचं तीस मिनिटाचं रनिंग आहे. लातूरला चालले माणूस टायमावर, बरं शिरशीला येणार गेले, निलंग्याला जाणार गेले, असले चाळणी झाल्या रस्त्याची. आणि त्या रस्त्याचा जो दहा पंधरा किलोमीटरवर जो तालुका राहायचा आमचा, उलट चाळीस किलोमीटर जावं लागलेलं आहे. मोठी खंत आहे आमची. आता आतापर्यंत आम्हाला मूक गिळून गप बसावं लागला तर, परंतु आता एक मोकळा श्वास झाला की जनते जनताचा आक्रोश होता. मी पक्षातून तिकीट मिळालं बी असतं तर मला जनता ही पाडली असती, कारण एवढा आक्रोश आहे पक्षावर.
मग आज भाजपकडून जरी तिकीट मिळालं असतं तर जनता मला पाडत होती, म्हणजे आक्रोश मोठा आहे. उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये तुम्ही एवढं फिरलेलो, घाम पूर्ण इलेला आहे, काय सांगाल, कोणता कोणता चिन्ह घेऊन तुम्ही उन्हाळ्यात फिरताय?
एअर कंडिशनर एसी हे चिन्ह घेऊन फिरताय.
जरा दाखव बरं कसं आहे ते.
काय असं आहे, चार नंबरला येते हे.
चार नंबर दाखव दाखव.
हां हां.
बरं, आता ही जे लोक म्हणाले की बाबा आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत, जनाशीर्वाद तुमच्या पाठीमागे, कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
मग येणाऱ्या काळामध्ये सात तारखेला कसं होईल?
आमचाच विजय होईल.
तुमचा विजय होईल अं, खात्री आहे का एवढे लोक सोबत असल्यामुळे?
हां. खात्री आहे. हां, खात्री आहे.
खात्री आहे.
हां.
महिला किती तुमच्यासोबत?
माझ्यासोबत महिला वीस पंचवीस महिला आहेत.
गावगाव महिलांचा प्रतिसाद कसं वाटतं?
चांगला वाटतोय, चांगला आहे.
म्हणजे काय म्हणते ते महिला तुम्हाला?
महिला स- सांगतात की आम्हाला पक्षालाच निवडून द्यायचे असं सांगतात महिला.
अं, काय मामा जरा इकडे जा. काय तुमचं नाव काय?
माझं नाव सुधाकर लामतुरे.
किती गाव फिरलं आतापर्यंत?
आत्तापर्यंत मी चौदा गावात फिरलोय,
मग उरलं काय आता? काही बी नाही.
काही उरलं नाही.
कसं आहे प्रतिसाद?
आता प्रचार तर सगळ्यांचा चालू आहे, पण माणसाला जनतेनं कुणाला हृदयात हृदयात बसवून घेतलंय हा एक विषय आहे. कारण काम करणारा, स्वतःच्या घराला वेळ न देणारा, प्रत्येक माणसाशी जाऊन भेटणारा, त्याच्या सुखदुःखात सामील होणारा माणूस कोण आहे? जनतेला पैशाची भूक नाही, जनतेला प्रेमाची आणि कामाची भूक आहे. आणि ही भूक भागवणारा एकच नेतृत्व म्हणजे ज्ञानेश्वर वाकडे.
आता ज्ञानेश्वर वाकडे यांना निलंबित केले पक्षातून,
काही हरकत नाही, पक्षातून निलंबित. आता पक्षाचा विषय निघाल्यामुळं मी थोडं बोलतो.
तुमच्या राज्यात का?
खरं तर पक्ष हा कार्यकर्त्याचा आहे, बी जे पी हा पक्ष कार्यकर्त्याचा पक्ष आहे, परंतु आज कार्यकर्त्याचा पक्ष राहिला नाही, मी ठामपणे जाहीर करतो. कारण कारण निष्ठावंत कार्यकर्ता जो आहे तिची इथं कदरच केली जात नाही, त्या पक्षाला कार्यकर्त्याचा पक्ष असं म्हणता येणार नाही.
काय कारण आहे?
हां.
अं, आता ह्यांचं कंटिन्यू मी करतो. लक्षात ठेवा, जे कोणते राष्ट्रीय पक्ष आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांनी सावध राहण्याची भूमिका घ्यायला पाहिजे. कारण अं, तुमच्याकडे कारण अं, तुमच्याकडे पैसा असेल, तुम्ही बलाढ्य असेल, श्रीमंत असेल तर आटीतटीचं राजकारण त्या ठिकाणी करणार करण्यात येणार नाही. मात्र अट एवढीच आहे, तुम्ही बलाढ्य असायला पाहिजे, श्रीमंत असायला पाहिजे. फक्त निष्ठावंत का करायला पाहिजे? आहेत ना, शतरंज उचलायचं, खांद्यावर झेंडे घ्यायचं, जोराजोरानं ओरडायचं आणि घोषणाबाजी करायची, आणि जर लई जास्त झालं तर चार पैसे देऊन कुठेतरी पंगतीमध्ये जेवायला बसवायचं आणि फोटो काढून मोकळं व्हायचं, एवढंच बाकी राहिलं. त्यामुळे निष्ठावंतांनो, तांबड्याला बघितलं आम्ही असंच प्रकरण, भाजपचा उमेदवार पण पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी अपक्षासोबत. इथंही बी असं झालंय, काँग अपक्ष उमे उमेदवार आणि भाजपसोबत कोणी दिसणार गेलं. म्हणजे अडुसर गावाचं वातावरण आता फिरलंय आणि लोकांनी आता ठरवलंय. का ठरवलंय लोकांनी?
अपक्षाच्या पाठीमागे जायचं.
मी सांगत नाही ना, आता मला अने अनेक नेत्यांनी म्हणले की बा तू सगळं सांगलेलंस म्हणून, त्याच्यामुळे ते सांगायला मी त्यांना विचारलंय. मी असलम झारेकर, A P N Maharashtra न्यूजसाठी, हसोरी, सरवडी जिल्हा परिषद गट.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.